आपण आता रंकाळा तलावाच्या शेजारी आहोत. रंकाळा ही कोल्हापूरची शान आणि प्रेक्षणीय स्थान आहे. यास कोल्हापूरची rankala chaupati म्हणूनही संबोधले जाते. पूर्वी येथे एक मोठी दगडांची खाण होती. जैन समजुतीप्रमाणे राजा गंडारादित्य याने जी 360 जैन मंदिरे बांधली त्यांना दगडांचा पुरवठा करण्यात आला. त्यानंतर 8व्या किंवा 9व्या शतकात झालेल्या एका धरणीकंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ती पाण्याने भरून गेली. इसवी सन 800 ते 900च्या कालावधीत येथे मोठे भूकंप झाले. या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठा तलाव तयार झाला असे सांगितले जाते. हा तलाव आज कोल्हापूरकरांसाठी रमणीय स्थळ झाला आहे. हे स्थळ येथील सौंदर्यासक्त जनतेला हाक देत असते, तेव्हा ते इथे येत असतात, निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेऊन जातात. आम्ही पण इथून तोच आस्वाद घेऊन जात आहोत किल्ले पन्हाळगड येथे. किल्ले पन्हाळगड हे कोल्हापूरवरून 20 ते 22 किलोमीटरवर आहे. हा किल्ला 12व्या शतकात शिलाहार राजवंशाने बांधला. इसवी सन 1844 मध्ये हा इंग्रजांनी पाडून टाकला. थोडे भग्नावशेष आज शिल्लक आहेत. येथेच shiva kashid यांचा पुतळा आहे. हा किल्ला देवगिरी, बहामनी, आदिलशाही आणि मराठा यांच्या ताब्यात होता. चार दरवाजा हा पूर्वीकडील अत्यंत मोक्याचा व महत्त्वाचा दरवाजा होय. 2 मार्च 1660ला किल्ल्यास सिद्धी जोहारचा वेढा पडला. छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहारच्या वेढ्यात अडकून पडले होते. गुप्तहेरांनी शोधून काढलेल्या मार्गाने ते 600 माणसांसकट पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे निसटले. बरोबर shiva kashid, प्रति शिवाजी व बाजीप्रभू देशपांडे होते. तेव्हा मार्गात shiva kashid याने प्रति शिवाजी महाराज बनून व बाजीप्रभूने घोडखिंड थोपवून धरून आपले प्राण स्वराज्यासाठी अर्पण केले. समुद्रसपाटीपासून सुमारे 3177 फूट उंचीवर हा किल्ला आहे. येथे अंधार बावडी, राजाराम महाराज आणि ताराबाईचे इतिहास संबंधित स्थळे आहेत. म्हणजेच पन्हाळा किल्ल्याचे 3 दरवाजे हे केवळ प्रवेशद्वार नसून मराठ्यांच्या शौर्याचे आणि महाराजांच्या चातुर्याचे प्रतीक आहेत. त्यातून तटाबाहेर जाण्यासाठी खिडकी वजा चोर दरवाजा दिसतो.
तीन दरवाजा हा पश्चिमेकडील सर्वात महत्त्वाचा दरवाजा. दरवाजावरील नक्षीकाम प्रेक्षणीय आहे. इसवी सन 1676 मध्ये कोंडाजी फर्जंदने येथूनच अवघ्या 60 मावळ्यानिशी किल्ला जिंकला. सज्जा कोठी. राजवाड्यावरून पुढे गेल्यावर ही कोटीवजा इमारत दिसते. याच इमारतीस छत्रपती संभाजी राजांना शिवाजी महाराजांनी या प्रांताचा कारभार पाहण्यास ठेवले होते. शिवरायांची गुप्त खलबत्ते येथेच चालत. राजदिंडी ही दुर्गम वाट गडाखाली उतरते. याच वाटेचा उपयोग करून शिवाजी महाराज सिद्धी जोहारच्या वेढ्यातून निसटले. हीच विशाळगडावर जाणारी एकमेव वाट आहे. याच दरवाजातून 45 मैलाचे अंतर कापून महाराज विशाळगडावर पोहोचले. अंबरखाना. अंबरखाना हा पूर्वीचा बालेकिल्ला. याच्या सभोवती खंदक आहे. येथेच गंगा, यमुना आणि सरस्वती अशी 3 धान्य कोठारे आहेत. यात वरी, नागली आणि भात असे सुमारे 25,000 खंडी धान्य मावत असे. याशिवाय सरकारी कचेऱ्या, दारुगोळ्यांची कोठारे आणि एक टाकसाळ होती. आता आम्ही जात आहोत shiva kashid यांच्या समाधीकडे. इथे shiva kashid यांची समाधी असून ते देखणे असे म्युरल साकारले आहे. तर ही अशा प्रकारे किल्ले पन्हाळगडची सैर करून आम्ही निघालो. हा व्हिडिओ आम्ही चॅनलवर अपलोड केला आहे, तरी आपल्याला आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा, महत्त्वाचे म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत, धन्यवाद.